हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपण थाटामाटामध्ये शिवसप्ताह ठेवलाय, शिवजयंती ठेवली. आज आपण राजांना प्रार्थना करणार आहोत, राज आम्ही तुमच्या विचाराचा जागर मांडलाय, महाराज आम्ही तुमच्या विचाराची शिवजयंती मांडली. आम्ही माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण सगळ्या समाजाची मुलं एका विचाराने एकत्रित आलोत आणि आज जर आम्ही शिवजयंती करत असोल तर स्वर्गातून आपण यावं आणि इथं विराजमान व्हावं.
आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
जय हो.
आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
कथा करवू मती अनुसार, कथा करवू मती अनुसार, आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए.
कथा करू मती अनुसार,
पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज बिराजिए,
आइए महाराज पधारिए, आइए महाराज विराजिए.
काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण एकत्रित आहोत. कीर्तन सेवेसाठी जो अभंग स्वर स्वर आपण निवडलाय, घेतलाय, बहुतेकांच्या पाठातला आहे. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला संत जीवनानं शूरानं वीरानं केलेले उपकार कसे वाणीमध्ये सांगता येत नाहीत आणि आपण आपल्या जीवनाची उतराई जरी त्यांना दिली तर त्यांनी केलेल्या उपकाराची परतफेड होत नाही. त्या उपकाराची कृतज्ञता सांगणारा हा अभंग आहे. आपल्यावरती छत्रपती शिवरायांचे खूप उपकार आहेत आणि त्या उपकाराची कृतज्ञता प्रकट करणारा अभंग आपण निवडलेला आहे.
आपल्या अंगाची कातडी काढली आणि शिवाजी राजांच्या पायात घालायला चप्पल करून दिली तरी सुद्धा त्यांचे आपण उपकार फेडू शकत नाही. ठेविता हा पायी जीव थोडा, आपला जीव जरी त्यांच्या पायावरती मांडला तर त्यांनी केलेल्या उपकाराची कृतज्ञता प्रगट होणार नाही. अशा पद्धतीचा हा अभंग आहे, पाठातला आहे. आपण या अभंगाच्या दुसऱ्या चरणाचं चिंतन पाहणार आहोत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काय दिलं म्हणजे उतराई होऊ शकतो आपण, असं त्यांनी काय दिलंय आपल्याला त्याचं वर्णन आहे. पैकी अल्पसा पर्याय आहे आपल्या या चितेगाव नगरीला वैकुंठवासी ब्रह्मलीन शिवभक्त नारायण महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. शिवभक्त नारायण महाराजांचा हा चौक आहे आणि शिवभक्त नारायण बाबांना जनार्दन स्वामी महाराज असतील, परमपूज्य श्रद्धेय शांतिगिरीजी महाराज असतील यांचा आशीर्वाद आहे. आणि या सगळ्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी थाटामाटामध्ये शिवस्वराज्य मित्रमंडळ चितेगाव, शिवस्वराज्य प्रतिष्ठान चितेगाव या प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीचा महोत्सव आयोजित केला जातो. या कार्यक्रम कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदुशेठ दळवी, कार्याध्यक्ष नितीन राऊत, उपाध्यक्ष अजय खैरे, कपिल पवार, दिनकर गाडे, दिलीप भांबरे, सुभाष गाडे, सरपंच रामा ठाणगे, नवनाथ कदम, महेश मंडलिक, रंजूभाऊ कदम, विलास दाभाडे, सुनील भंबारे, मंजू पटेल आणि इतर त्यांचे जे सहकारी आहेत, एखाद्याचं नाव राहिलं असेल तर माफी मागतो. या सगळ्यांच्या संकल्पनेतून थाटामाटामध्ये शिवजयंतीचा शिवजन्मोत्सव सोहळा आपल्या चितेगावला साजरा होत असतो आणि त्या चितेगावच्या शिवजयंतीमध्ये कीर्तन आयोजित केलं जातं. समाजाला प्रबोधनाची गरज आहे, जिजाऊच्या विचाराची गरज आहे, राजांच्या विचाराची गरज आहे आणि तो धर्म विचारानं टिकला जातो. तो धर्म विचारानं कसा प्रेरित होईल याच्यासाठी गावोगावी शिवजयंती साजरी करत असताना आपल्या चितेगावला मात्र कीर्तनाचं आयोजन केलं जातं, हरिभक्तीचं आयोजन केलं जातं. आणि त्या संबंधातून गेल्या वर्षी राजूर बहुला नावाचं जे गाव आहे खाली नाशिकमध्ये, तिथं म्हणजे समाधान भाऊ चुंबळे यांनी माझं शिवजयंतीचं कीर्तन घेतलं होतं. आणि तेव्हाच आपल्या गावचे कपिल दादा त्यांनी आग्रह केला, ग्रामस्थांनी आग्रह केला की साखरे महाराजांचं कीर्तन आपल्या शिवजयंतीला झालं पाहिजे. आणि गेल्या वर्षीच एकोणीस फेब्रुवारी माझ्या डायरीमध्ये ही तारीख त्यांनी लिहून दिली आणि त्याला अनुसरून आज आपल्या पवित्र अशा चितेगाव नगरीला येण्याचा योग आहे. समाधान भाऊंनी आग्रह केला आणि समस्त ग्रामस्थांनी आग्रह केला. कार्यकर्ते मंडळीची मी नावं घेतलेली आहेत. या सगळ्यांच्या संकल्पनेतून शिवस्वराज्य प्रतिष्ठान यांच्या विद्यमानातून हे आमंत्रण मिळालं आणि आज आपल्याला हे कीर्तन करण्याचं भाग्य प्राप्त होत आहे.
कीर्तन साथीला उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांची आवाज गाजलेली आहेत अशी महाराष्ट्राचे गान कोकिळातले दोन रत्न ओंकार महाराज जगताप आणि कैलास महाराज पवार, जोरात टाळी वाजवा. मोठी माणसं आहेत ही. सध्या महाराष्ट्रामध्ये त्यांना वेटिंग आहे, त्यांच्या आवाजावर लोक फिदा आहेत. त्यांच्या चाली ऐकण्यासाठी, प्रमाण ऐकण्यासाठी, कैलास महाराजांच्या तर गवळणी ऐकण्यासाठी माणसं फिदा झालेली आहे. पण या संबंधानं शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं मी गावकऱ्यांना आग्रह केला होता की आपल्याकडे माझ्या संगतीत महाराज आहेत, एक दोन तीन दिवसापासून सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस उद्याच्या दिवसापर्यंत यांची बोली करूनच मी त्यांना घेऊन आलेलो आहे. आमचे हरिभक्त परायण ओंकार महाराज जगताप आवाजाचे बादशाह आहेत, कितीही उंच आवाज जातो. आणि दुसरे आवाजाची कलाटणी आहे एकाच्या आवाजामध्ये, असा प्रत्येक स्वर असा हृदयाला लागत जातो, असा आवाज आमच्या कैलास महाराज पवार यांचा आहे. दोघांनाही माझं वंदन आहे. तिसरे आमचे गायक समाधान भाऊ, ते पण गोड गायला लागलेत आता, स्वतः टाळ घेऊन उभे आहेत, त्यांच्याकडे मोठा सप्ताह चालू आहे, तरी सुद्धा माझ्या प्रेमाखातीर, आपल्या गावाच्या प्रेमाखातीर समाधान उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. आपण परिसरातील गावातील सगळी गुणवान टाळकरी मंडळी, या सगळ्यांना कोटी कोटी वंदन. जाऊ द्या लाईट, तुम्हाला आवाज येतोय माझं आले आहे बरं. महाराष्ट्राच्या मृदंग परंपरेमध्ये सध्या टॉप टेन मधलं पहिलं नाव आमचे आप्पासू महाराज कोठुळे. काय वाजवणं आहे, स्पष्टता आहे हातामध्ये, धीरधीरकच्चा आवाज आहे. अगदी भीमसेन भीमसिंह महाराज यांच्या नावानं मोठी वारकरी शिक्षण संस्था पाटोद्याला आहे. अडचणीत होते महाराज थोडेसे आज, पण तरी आम्ही त्यांना जाऊ दिलं नाही. महाराज उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन. आपण सगळी भाविक मंडळी, मातृवर्ग, पितृवर्ग, या कार्यक्रमाला सजवणारी, धजवणारी, मोठी बनवणारी सिस्टीम म्हणाल तर अतिशय गोड आहे महाराज. महाराष्ट्रामध्ये सिस्टीमचा नादच करायचा नाही आमच्या सुनीलचा, बरं का. जय अंबिका साऊंड सिस्टीम, कीर्तनकार खुश, गायक खुश, वादक खुश. नाही तर एखाद्या सिस्टीमवर कीर्तनकार खुश होतो तर गायक वादक खुश होत नाही. ते खुश होतात तर कीर्तनकार खुश होत नाही. गायक वादकासहित सगळ्यांना खुश आवाजाच्या बाबतीमध्ये आमचा सुनील आहे, मित्र आहे आमचा, त्याला गायनाची कीर्तनाची आवड आहे, त्याच्यामध्ये तो तृप्त होऊन जातो, म्हणून तसं लावतो. माऊलीची कृपा आहे. सुनील दादालाही माझं वंदन. माझ्या संगतीमध्ये आपलं हे जे कीर्तन आहे हे मराठी हॉटस्पॉट या चॅनलला आपल्याला पंचवीस लाख लोक त्याचे सबस्क्रायबर आहेत, ते पाहतात. उभ्या देशामध्ये लोक कीर्तन पाहतात. ते मराठी हॉटस्पॉटचे मालक अरविंद दादा शिंदे ते पण बरोबर आहे, त्यांचं चॅनल आहे. दोन तीन दिवसापासून आग्रहपूर्वक मी त्यांना आणलेलं आहे की आपली शिवजयंती करणारी मंडळी महाराष्ट्राच्या बाहेर गेली पाहिजे. त्या संबंधातून ते सोशल मीडियानं जात असतं.
अरविंद दादांनाही माझं वंदन. दुसरे शूटिंग करणारे आहेत त्यांनाही माझं वंदन. आपण सगळे भाविक मंडळी, सगळी तरुण मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. सगळं गाव, समस्त ग्रामस्थ, सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. सगळ्यांचं नाव घेतलं असं समजतो. अभंगाला, कीर्तनाला सुरुवात करतो. कधी अकरा वाजतील तुम्हाला कळणार नाही. फक्त एक काम करा, सर्वांगाचे कान करून ऐका. आमचे संदीप बोडके आहेत, माझे मित्र आहेत, बरीचशी मंडळी परिसरातून आलेली, निफाड तालुका, सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा या भागातून आलेली आपण सगळी प्रेमी मंडळी, सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. आल्यापासून नंदुशेठ दळवीकडे खूप चांगली व्यवस्था आहे. त्यांच्या मुली, त्यांची नातवंड, मुलं खूप प्रेम करतायत. तर सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. कीर्तन घरी घेऊन जायचंय, सर्वांगाचे कान करून ऐका. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओ, आज एकोणीस फेब्रुवारी आहे, फेब्रुवारी आहे. आपण थाटामाटामध्ये शिवसप्ताह ठेवलाय, शिवजयंती ठेवली. आज आपण राजांना प्रार्थना करणार आहोत. राज, आम्ही तुमच्या विचाराचा जागर मांडलाय. महाराज, आम्ही तुमच्या विचाराची शिवजयंती मांडली. आम्ही माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण सगळ्या समाजाची मुलं एका विचाराने एकत्रित आलोत. आणि आज जर आम्ही शिवजयंती करत असोल तर स्वर्गातून आपण यावं आणि इथं विराजमान व्हावं.
आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
जय हो.
आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए।
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
कथा करवू मती अनुसार, कथा करवू मती अनुसार, आइए महाराज बिराजिए, आइए महाराज बिराजिए।
कथा करू मती अनुसार,
पधारिए जिजाऊ कुमार, आइए बिराजिए।
आइए महाराज पधारिए, आइए महाराज विराजिए।